DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
ऑनलाईन मोबाईल फोन बुक करून ऑनलाईन पैसे पाठवल्याचे भासवून 1,12,997 रुपयांचे तीन महागडे मोबाईल नेऊन फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. हा प्रकार सेनापती बापट रोडवर असलेल्या पॅव्हेलियन मॉलमधील सॅमसंग कॅफेमध्ये 24 एप्रिल रोजी दुपारी 3 ते 26 एप्रिल सायंकाळी 5 या वेळेमध्ये घडलाय. या प्रकरणी चतुशृंगी पोलिसांनी एका व्यक्तीवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत शिवम वालगुडे यांनी चतुशृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून विजय भालेराव या व्यक्तीवर IPC 420 नुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे पॅव्हेलियन मॉलमध्ये सॅमसंग कॅफे नावाचे मोबाईल विक्रीचे दुकान आहे. आरोपींनी तीन मोबाईल फोन पोर्टलद्वारे ऑनलाईन बुक करून ते फिर्यादी यांच्या दुकानातून घेऊन गेले. मोबाईल घेताना फिर्यादी यांनी पैशांबाबत विचारणा केली असता ऑनलाईन पैसे जमा केल्याचे आरोपींनी सांगितले. त्यानंतर फिर्यादी यांना पैसे जमा झाले नसल्याचं समजलं. त्यांनी विजय भालेराव याच्या मोबाईल क्रमांकावर फोन करून विचारणा केली. त्यावेळी त्यांनी 20,000 रुपये दिले, मात्र उर्वरित 92,997 रुपये अद्यापपर्यंत दिले नाही. याबाबत फिर्यादी यांनी आरोपीच्या आईला फोन करून पैशांबाबत विचारणा केली. त्यांनी फेब्रुवारी महिन्यात पैसे देऊ असं सांगितलं, मात्र अद्यापपर्यंत पैसे दिले नाहीत. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर शिवम वालगुडे यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस करतायत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.